आज आपण शिवलेले ब्लाऊज तुम्हाला मी दाखवत आहे. 2 दिवसामध्ये आपण एवढे ब्लाऊज शिवलेले आहेत. तर ते ब्लाऊज काही वर्कवाले आहेत आणि काही साधे आहेत. तर पाहू शकता आपण हे पाहणार आहोत. टिचिंग कशी असावी हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर परफेक्ट आपण ही टिचिंग केलेली आहे आणि याला प्रेस वगैरे नाही केलं तरी पण फिनिशिंगमध्ये कसं दिसतं, ब्लाऊज कसं असावं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि अतिशय स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सांगणार आहे. आणि यामध्ये काय काय अडचणी आल्या हे सुद्धा मी वर्कचं ब्लाऊज शिवताना तुम्हाला सुद्धा काय काय अडचणी येतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. आता हे पहिलं ब्लाऊज आहे आणि हे त्याला पूर्ण गळ्याला आणि पाठीला वर्क होतं. तर पाहू शकता कटोरी ब्लाऊजला वर्क मात्र अजिबात येत नाही जर असं असेल तर, साधा असेल आणि जर परफेक्ट वर्क टाकणारा जो व्यक्ती असेल तरच तुमच्या गळ्याला व्यवस्थित असं साधा फोर टक्स किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊजला वर्क येतं. पण या ब्लाऊजला अजिबात जागा नव्हती वर्क म्हणजे ब्लाऊजचं प्रिन्सेस कटचा समोरचा भाग टाकण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. तर आपण ही कटोरीला घेतलेलं आहे आणि प्रिन्स कट किंवा फोर टक्स न करता आपण हे कटोरीला आलेलं आहे. तर पाहू शकता. आणि यामध्ये आपल्याला हा पार्ट टाकताना सुद्धा इथं आपल्याला जॉईंट द्यावा लागला आहे. तर पाहू शकता हे जॉईंट आहेत, 1 2 4 जॉईंट दिलेले आहेत याच्यासहित मार्जिन सहित पाहू शकता. तर हे आतमध्ये गेलेले आहेत आणि आपल्याला फक्त 2च जॉईंट दिसत आहे, हे 1 आणि 2, फक्त 2 जॉईंट दिसतात. आणि हे हा ब्लाऊज आपण तयार केलेला आहे व्यवस्थित असा. आणि हा कपडा आहे कॉटन सिल्क आहे आणि हा फक्त 350 रुपयाला भेटलेला आहे. वर्क सहित हे ब्लाऊज फक्त पीस 350 रुपयाला भेटलेला आहे नांदेडमध्ये किसानमध्ये. तर पाहू शकता सुंदर असं वर्क आहे. याचं कटिंगचा सुद्धा मी अपलोड केलेला आहे व्हिडिओ. तर हे होतं पहिलं ब्लाऊज. आता आपण हे साधं ब्लाऊज पाहू शकता तुम्ही, फिनिशिंगमध्ये आपण प्रेस न करता याला फिनिशिंग आलेली आहे व्यवस्थित. याचा कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, टिचिंगचा सुद्धा केलेला आहे, तर तुम्ही पाहून चेक करू शकता. तर पाहू शकता ही कटोरी व्यवस्थित अशी आपण घेतलेली आहे आणि हा सुद्धा कटोरी ब्लाऊज एकदम परफेक्ट असं तयार झालेला आहे. प्रेस न करता एकदम फिनिशिंगने आपण हे तयार केलेलं आहे.
याची पायपिंगसुद्धा एकदम परफेक्ट आलेली आहे. आतूनसुद्धा फिनिशिंग आपण खूप छान अशी दिलेली आहे, पाहू शकता. आतूनसुद्धा फिनिशिंग व्यवस्थित दिलेली आहे. आणि हा ब्लाऊज आपण साधा ब्लाऊज आहे तो आपण लांब बाहीचा, तर पाहू शकता एकदम सरळ अशी शिलाई आलेली आहे, अजिबात कुठंच वाकडं तिकडं झालेलं नाही. आणि तुम्हाला हे उलटं करून दाखवते, ब्लाऊज कसं असावं, एक सरळ कंबर, मोंढा आणि दंडघेर एकदम परफेक्ट असावं हे ब्लाऊज असं झालेलं आहे तयार. आणि एकाच मापाचे हे 5 ब्लाऊज आहेत. तर हा आहे तिसरा ब्लाऊज, हा सुद्धा वर्कवाला आहे आणि याला सुद्धा आपल्याला अडचणी आलेल्या आहेत. तर त्या अडचणी सॉल्व्ह करत करत आपण आपला तयार ब्लाऊज केलेला आहे. तर पाहू शकता याला सुद्धा आपल्याला कटोरीला आलेला आहे, कारण हा सुद्धा आपल्याला समोरचं म्हणजे फ्रंट टाकायला सुद्धा जागा नव्हती आणि प्रिन्सेस कटचं म्हणजे बाजूची साईड टाकायला सुद्धा जागा नव्हती. तर आपण हे प्रिन्सेस म्हणजे कटोरी प्रिन्सेस कट किंवा फोर टक्स न करता आपण कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे, कारण हे सुद्धा मी ॲडजस्ट करून शिवलेलं आहे. याला सुद्धा जॉईंट आलेले आहेत, पण हे जॉईंट आतमध्ये गेलेले आहेत, फक्त आपल्याला ह्या मार्जिनमध्ये जॉईंट आहेत, आतवर दिसत नाहीत. तर असं हे ब्लाऊज आपण शिवलेलं आहे परफेक्ट. आणि ही बाहीसुद्धा आपली बाकी सगळं व्यवस्थित झालेलं आहे, फक्त कटिंगमध्ये मात्र हे ब्लाऊज ज्यावेळेस जे वर्क टाकतात, जे ब्लाऊज आखून घेतात ते लोक व्यवस्थित आखत नाही आणि आपल्या शिवणाऱ्या लोकांना खूप त्रास होतो त्याचा. तर हे वर्क आपल्याला व्यवस्थित असं कटिंग जिथं बसतं तिथं असं बसून आपल्याला हे कटिंग करावं लागतं. आणि हे आपण असं हे व्यवस्थित आपलं ब्लाऊज झालेलं आहे, पाहू शकता. पट्टीसुद्धा आपण छान लावलेली आहे आणि याचीसुद्धा परफेक्ट अशी शिलाई आलेली आहे, एका रेषेमध्ये कुठंच चोळ वगैरे नाही. तर हा होता तिसरा ब्लाऊज, खूप छान वर्क आहे. हा सुद्धा 350 रुपयामध्ये भेटलेला आहे ब्लाऊज, कपड्यासहित वर्कसहित. आणि हे नांदेडला भेटतात किसानमध्ये. तर अतिशय छान हे असे ब्लाऊज आहेत, खूप छान असं ह्याला शायनिंग आहे आणि कपडा पण छान आहे, फिनिशिंग मात्र खूप छान होती. तर असे हे ब्लाऊज आहेत. तर आता पाहू शकता हा सुद्धा वर्कचा आहे, पण हा मशीन वर्क आहे. तर पाहू शकता कटोरी एकदम परफेक्ट.
याला सुद्धा बाहीला आपल्याला जॉईंट आलेला आहे, आपण दोन्ही साईडला जॉईंट दिलेला आहे आणि एकसारखी आपली लाईन पाहू शकता तुम्ही. कटिंगमध्ये एकसारखं ब्लाऊज असं प्रेस न करता ब्लाऊजची फिनिशिंग जर तुमची अशी आली तर परफेक्ट ब्लाऊज दिसतं पण आणि ब्लाऊज कुठंच चोळ वगैरे येत नाही. इथंसुद्धा आपल्याला चोळ येणार नाही किंवा जर तुमची वाकडी तिकडी शिलाई आतमध्ये झाली तर नक्कीच इथं चोळ येतो, समोर चोळ येतो, पाठीला इथं असं फुगा येतो. तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या जेणेकरून तुम्हाला तुमचं ब्लाऊज असं फिनिशिंग येणार आहे. पाहू शकता आपण उलटं करून दाखवते, एकदम परफेक्ट असं हे एका लाईनीमध्ये दोनच शिलाईमध्ये आपली फिटिंग कव्हर झालेली आहे. तर असं हे ब्लाऊज आपण तयार केलेलं आहे परफेक्ट. तर हे आपले 2 दिवसात 5 ब्लाऊज तयार केलेले आहेत, कारण ह्या वर्कच्या ब्लाऊजला वेळ जातो. आणि हे आहे 5वं ब्लाऊज, पाहू शकता परफेक्ट, हे सुद्धा परफेक्ट झालेलं आहे. कटोरी पाहू शकता एकदम परफेक्ट अशी कटोरी आलेली आहे. पायपिंग सुद्धा खूप छान आलेली आहे. याला अजून हुक सुद्धा लावलेले आहे आणि प्रेस सुद्धा केलेली नाही, तरी पण फिनिशिंग पाहू शकता एकदम करेक्ट अशी फिनिशिंग आलेली आहे. आणि शिलाई सुद्धा एकसारखी, कुठंच असं कमी जास्त नाही, पाहू शकता. अशी ही आपली ब्लाऊज शिवण्याची पद्धत आहे. आणि तुम्हाला जर ऑनलाईन क्लासेस करायचे असतील तर व्हिडिओ अपलोड होत आहे, ते तुम्हाला पाहायचे आहेत आणि त्याप्रमाणे तुम्हाला तुमचं ब्लाऊज शिवायचं आहे. नक्कीच तुम्हाला तुमचं ब्लाऊज शिवता येणार आहे. तर असं तुम्ही क्लास जॉईन करू शकता, फ्रीमध्ये आहे. तुम्हाला परफेक्ट कटिंग, परफेक्ट टिचिंग आपण त्यामध्ये सगळं दाखवत आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला, ब्लाऊज कसे वाटले कमेंट्स करून सांगायचे आहे. आणि इथंच आपण व्हिडिओ संपूया, पुढच्या व्हिडिओची तयारी करूया. असे आपले ब्लाऊज शिवून झालेले आहेत परफेक्ट.